मन मंदिरा गजर भक्तीचा.
चंदनाचे हात पायही चंदन, परिसा नाही हीन कवने अंग, दीपा नाही पाटी पोटी अंधकार, सर्वांगी साखर अवघी गोड. तुका म्हणे तैसा सज्जना पासोनी, पाहता अवगुण मिळेचे ना. दीपा नाही पाटी पोटी अंधकार, सर्वांगी साखर अवघी गोड. जन्माद्यस्य यतोऽन्वयादितरतश्चार्थेष्वभिज्ञस्वराट् तेने ब्रह्महृदायादिकवये मुह्यन्ति यत्सूरयः. तेजो वारिमृदां यथा विनिमयो यत्र त्रिसर्गो मृषा. धाम्ना स्वेन सदा निरस्तकुहकं सत्यं परं धीमहि. लोकाभिरामं रणरङ्गधीरं राजीवनेत्रं रघुवंशनाथं कारुण्यरूपं करुणाकरन्तं श्रीरामचन्द्रं शरणं प्रपद्ये. मनोजवं मारुततुल्यवेगं जितेन्द्रियं बुद्धिमतां वरिष्ठं वातात्मजं वानरयूथमुख्यं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये. नमामि सद्गुरुं शान्तं सच्चिदानन्दानन्दं ईशं आलंदिवल्लभम्. अधिष्ठान जेथे प्रतिष्ठान देखा, तिथे जन्मला तो श्री गुणातीत एका. जयाचे निनामे चुके जन्म व्यथा, नमस्कार माझा श्री सद्गुरु एकनाथा. नमो सद्गुरु तुकया ज्ञानदीपा, नमो सद्गुरु सच्चिदानंद रूपा, नमो सद्गुरु भक्त कल्याण मूर्ती, नमो सद्गुरु भास्करा पूर्ण कीर्ती. चंदनाचे हात पायही चंदन, चंदनाचे हात पायही चंदन, परिसा नाही हीन कवने अंग, दीपा नाही पाटी पोटी अंधकार, सर्वांगी साखर अवघी गोड. करुणानिधान भगवान परमात्म्याच्या असीम कृपाशीर्वादाने, साधू संतांच्या परमकृपेने पुण्यपावन असणाऱ्या या पवित्र सावखेडा गावामध्ये सद्गुरू बाळकृष्ण बाबांच्या या चरणाजवळ पावन सानिध्यामध्ये गिरी आश्रम सावखेडा या ठिकाणी कीर्तन सेवेसाठी सादर केलेला अभंग श्री तुकोबाराय यांचा अत्यंत गोड असा साधूची लक्षणं सांगणारा, संतांचं जीवन सांगणारा, सज्जनाचं जीवन आपल्या समोर मांडणारा अत्यंत गोड असा अभंग तीन चरणाचा कीर्तन सेवेसाठी सादर केला आहे. विठाला विठाला.
भगवान परमात्म्याच्या असीम कृपाशीर्वादाने, साधू संतांच्या परमकृपेने, सद्गुरू बाळकृष्ण बाबांच्या आशीर्वादाने गिरी आश्रम सावखेडा या पावन आणि पवित्र स्थलावरती आपल्या सर्वांचं आदराचं स्थान, आदरणीय, वंदनीय, प्रातस्मरणीय सर्व कीर्तनकारांचा प्राण, अत्यंत हसतमुख व्यक्तिमत्व, संत जीवन सहजतेने अंगीकृत केलेलं व्यक्तिमत्व आदरणीय गुरुवर्य श्री कैलासजी महाराज, कैलासगिरीजी बाबा यांच्या गोड मार्गदर्शनाने, सुंदर नियोजनाने हा सोहळा या ठिकाणी संपन्न होत असताना चालू असलेल्या या यज्ञामध्ये आहुती टाकण्याचं सद्भाग्य बाबांच्याच आदेशानुसार मला प्राप्त झालं आणि तत् अनुषंगाने या सुंदर घडीला उपस्थित महाराष्ट्रातील दिग्गज मंडळी एक एकाहुनी बळी रे. ज्ञानोबाराय म्हणतात, येया एकेकाचे नि मनोव्यापारे, हे विश्वची होय संहरे. को बड छोट कहत अपराधू, कोण छोटा आणि कोण मोठा असं म्हणताच येणार नाही या मैफिलीमध्ये. संत सभा चहुदिशी अमराई. इथे खऱ्या अर्थाने मला आज संतांची सभा दिसते बघा. तुलसीदासजींच्या भाषेत बोलायचं म्हटलं तर अगदी एकाच चौपाईमध्ये सगळ्यांना मला नमन करावं असं वाटतंय. भये जे अहई जे होई हई आगे, प्रणव हो सब ही कपट सब त्यागे. भये जे अहई, जे भये जे अहई जे होई है आगे, और प्रणव हो सब ही कपट सब त्यागे. सगळ्यांना विनम्र भावनेने वंदन करतो या ठिकाणी. गोड चाल ज्यांची ऐकली आपण, असं वाटत होतं ती चाल संपूच नाही. खरोखर सज्जना हो, परमात्म्याने काही लोकांना, क्वचित लोकांना गॉड गिफ्ट दिलेलं असतं. फार कमी लोक असतात ज्यांच्या जीवनामध्ये भगवान परमात्म्याने भरपूर कला त्यांच्या शरीरामध्ये ओतप्रोत भरलेल्या असतात आणि कलेच्या बरोबर सद्गुणाची खाण त्या लोकांना बनवलेलं असतं.
आणि त्यातलंच गोड व्यक्तिमत्व, महाराष्ट्राचा बुलंद आवाज, अत्यंत कमी दिवसामध्ये अगदी शास्त्रोक्त पद्धतीने ज्ञानोबारायांच्या पावन सानिध्यामध्ये राहून इंद्रायणी मातेच्या कुशीमध्ये जीवन जगून शास्त्रीय संगीत जगद्गुरु तुकोबारायांच्या अभंगाला अलंकृत करण्यासाठी ज्यांनी अंगीभूत करून घेतलं, असे माझे परम मित्र आदरणीय संगीत अलंकार हरिभक्त परायण श्री माझे जीवस्य कंठस्य मित्र दोघेही, बोथ ऑफ देम, आदरणीय प्रकाशजी महाराज कातकडे गुरुजी आणि आदरणीय किशोरजी महाराज शेळके. जोरदार टाळ्या व्हायच्या. खरोखर अत्यंत सुंदर चाल गायली आणि त्या चालीला अगदी तितक्याच ताकदीनं साथ देण्याचं काम ज्यांनी केलं. हा हा हा, खूप पकवाज वादक ऐकले गिरिजीनाथ बाबा, खूप दिवसापासून नाव ऐकूनच होतो नुसतं आमच्या कल्याण गुरुजींच्या मुखातून, पण काही गोष्टींना योगच यावा लागतो असं मला वाटतं, है की नाही? अत्यंत सुंदर सबंध महाराष्ट्रभर मृदंगाच्या माध्यमातून वारकरी संप्रदायाची सेवा अव्याहतपणे ज्यांनी केली आहे, आदरणीय आपल्या भागाचं, आपल्या परिसराचं भूषण वैभव, अगदी खरोखर मी गुणवानांचा खूप भोगता माणूस आहे. आम्ही हो त्या गुणवानांना पितो, त्या गुणवानांच्या कलेला आम्ही प्राशन करतो, हो, आणि अशा गुणवानांना आम्ही नमन करतो, वंदन करतो. हे आमच्यासाठी सदैव, आमच्यासाठीच नाही तर आपल्या सर्वांसाठी वंदनीयच असले पाहिजे. सामान्य नाही सज्जन हो, एवढी मोठी हो कला अंगीभूत करणं एवढं सोपं काम नाही. आदरणीय गिरिजीनाथ बाबांना वंदन करतो. आदरणीय इकडे गायनासाठी माझे परम मित्र, मी तुम्हाला अगोदरही बोललो की इथे वर्णन कोणाकोणाचं करावं, सगळे एक से बडकर एक दिसताय सगळे. ज्यांच्या आवाजाची ललकारी महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यापर्यंत पोहोचलेली आहे, माझे जीवलग सखा रामायणाचार्य, महाराष्ट्राचं लाडकं कीर्तनातलं व्यक्तिमत्व नामदेवजी महाराज पोकळे, बाबांचे अत्यंत लाडके आहेत. फक्त बाबांच्या प्रेमास्तव एका शब्दावर इथे हजर आहेत. आणि खरोखर तुम्हाला सांगून जाईल सज्जन हो, महाराष्ट्रामध्ये आमच्यासारखे अनेक लोक आहेत, महाराज मंडळी आहेत, पण महाराष्ट्र एक आपल्या बौद्धिकतेच्या नुसार माणूस आपला कार्याचा दायरा ठरवत असतो आपल्या बौद्धिकतेनुसार. आता आम्ही कीर्तनकार मंडळी, गायक असतील, वादक असतील, आम्ही आमचा दायरा ठरवलेला आहे, कुठपर्यंत आपल्याला जायचंय, हा प्रचार प्रसार वारकरी संप्रदायाचा कुठपर्यंत नेऊन पोहोचायचा आहे. फार झालं तर फार झालं तर आम्ही महाराष्ट्र आणि आउट ऑफ स्टेट इथपर्यंत आम्ही पोहोचू. आमच्या कर्तृत्वावर आमचा भरोसा आहे, आम्ही आउट ऑफ स्टेट पर्यंत पोहोचू. पण खरं सांगू मायबाप, आपल्याच भागाचं भूषण, आपल्या परिसराचं वैभव, जे की ज्ञानोबाराय तुकोबारायांचं वाङ्मय, वारकरी संप्रदाय आउट ऑफ स्टेट नाही, आउट ऑफ कंट्रीज, विदेशामध्ये पोहोचवण्याचं अविरत कार्य आणि त्याच्यासाठी जी तोड मेहनत जे घेतायत माझे परम मित्र आदरणीय रामायणाचार्य पांडुरंगजी महाराज कदम. पण हे सगळं मी पांडुदादांसाठी नाही बोललो, हे सगळं ते नाहीत करत स्वतः, ते करून घेतायत सज्जन हो. करणारापेक्षा करून घेणाराला जास्त त्रास असतो हे मला माहिती आहे. आणि ते सगळं करण्याचं काम करते त्यांची सुकन्या, आपल्या सगळ्यांना परिचित आहे. गेल्या वर्षी कीर्तन इथे आपण श्रवण केलं, वृषपर्वा देवीजी. फार कमी दिवसामध्ये, आता येताना दादा मला बोलले, फार कमी दिवसामध्ये हिंदी, संस्कृत, मराठी आणि इंग्लिश या चारही लँग्वेजमध्ये वारकरी संप्रदायाचा प्रचार प्रसार करण्यासाठी हा कदम परिवार सगळा अगदी जितोड मेहनत घेतोय. माझे जिवलग मित्र, माझ्या बरोबर आवर्जून या ठिकाणी प्रेमास्तव आलेले, उभ्या महाराष्ट्राचं आदराचं स्थान, पखवाज वादक आपण जे बघतो ना गिरिजनाथ बाबा, हजारोच्या संख्येने विद्यार्थी ज्यांनी घडवलेत, कदाचित आपल्या नाव कानपाट असेलही कदाचित, आणि त्यांनाही माहित नसेल हे हजारोच्या संख्येने लोक विद्यार्थी आपण घडवलेत, त्यांचं जीवन आपण सन्मार्गाला लावलंय. हा, पण त्याच्यातून आपल्याला काय बेनिफिट आहे? ते म्हणत असतात आपल्याला काहीच बेनिफिटची आवश्यकता नाही, जे जे बेनिफिट मिळायचं ज्ञानोबाराय देतात. पण जरी तुमची अपेक्षा नसलीही तरी शास्त्रकारांनी तुम्हाला बेनिफिट दिलेले आहे. आणि ते बेनिफिट असं आहे, शास्त्रकार सांगतात बघा, जी माणसं आपल्या जीवनामध्ये विद्यार्थी घडवतात, मुलं घडवतात, त्यांच्या जीवनामध्ये आयु, आरोग्य, ऐश्वर्य आणि त्यांच्या जीवनातली कीर्ती ही दरवळत असते.
क्या बात.
छात्राणाम पोषणे कृते.
वाऱ्या हाती
वा, आदरणीय रमेशजी महाराज गोरे गुरुजी आपणासही वंदन करतो. हा, जोरदार टाळ्या वाजवायच्यात गोरे गुरुजींसाठी सगळ्यांनी, खूप मोठं व्यक्तिमत्व आहे. आदरणीय आपल्या परिसराचं भूषण वैभव मृदंग अलंकार आमचे परम मित्र कल्याण महाराज शिरवत गुरुजी आपणासही वंदन करतो. गायन सम्राट, थोडंसं आता धावत्या ओघात घेतो. गायन सम्राट माझे परम मित्र आदरणीय संजयजी महाराज नवपुते, इथे नंबर लागणार बघा, इथे काही काही एक नंबरचे सगळे माणसं आहेत, पण ते आज परीक्षित बनून बसले सगळे, सगळे सुखाचार्यच आहेत. फक्त बाबांनी मला इथं आणून बसवलं, उभं केलंय, बाकी काही नाही. आदरणीय संजय महाराज आहेत, महाराष्ट्राचं अगदी उभरतं व्यक्तिमत्व, अत्यंत कमी दिवसामध्ये महाराष्ट्रावर छाप पाडलेले नवीन युवा कीर्तनकार आणि भागवताचार्य सचिनजी महाराज ढोले, आपणासही वंदन करतो. आमचे पेटी मास्तर आदरणीय अच्युतजी महाराज, आपणासही वंदन करतो. त्याचबरोबर इकडे सर्व महाराज मंडळी,
महंत नारायण महाराज सावखेडा,
आपल्या गावचं भूषण, आपल्या परिसराचं भूषण, वारकरी संप्रदायाचं कार्य अव्याहतपणे अगदी खांद्यावरती वारकरी संप्रदायाची पताका घेऊन अव्याहतपणे कार्य करणारे आदरणीय
महंत नारायण महाराज सावखेडा,
महंत नारायणजी महाराज, आपणासही आपल्या चरणावरती नतमस्तक होतो. आदरणीय विजयजी महाराज, आपणासही वंदन करतो मनोभावे.
विजय महाराज,
त्याचबरोबर इकडे सर्व महाराज मंडळी, आपले युवा कीर्तनकार भागवताचार्य संदीपजी महाराज शेकटेकर, आदरणीय कृष्णाजी महाराज भवर, आदरणीय निकम शास्त्री, हो तिकडे उत्तर भारतामध्ये राहून शास्त्री पदवी त्यांनी प्राप्त केलेली भागवताचार्य आहेत.
कृष्णा महाराज, निकम महाराज, अमोल महाराज, अमोल महाराज,
आदरणीय अमोलजी महाराज भवर, आदरणीय श्यामकांतजी महाराज भवर, आदरणीय रामेश्वर महाराज भवर,
अभिषेक महाराज, अभिषेक महाराज, अभिषेक महाराज.
अभिषेक महाराज भवर, इकडे आदरणीय महाराज, इकडे सगळे महाराज मंडळी आणि सगळ्यात गोड साऊंड सिस्टम वाले, एकदा जोरदार टाळ्या त्यांच्यासाठी.
क्या बात है.
हा, आणि विशेष आपल्या परिसराचं भागाचं भूषण आपल्या गावचेच असल्यासारखे अत्यंत कमी दिवसामध्ये खरोखर मृदंगामध्ये गिरजीनाथ बाबाच्या नंतर मला वाटतं आता नंतर कोणाचा नंबर असं जर प्रश्न कोणाला पडला तर त्याचं उत्तर आहे आमचे विठ्ठल महाराज गुंजाळ. बाबांचं अत्यंत लाडकं व्यक्तिमत्व, लय नटखट, <laughs> लय गोड आहे. आदरणीय विठ्ठल महाराजांनाही वंदन करतो. तुम्हा सर्वांच्या चरणी विनम्र भावे वंदन करतो. पूजनीय गुरुवर्य वैकुंठवासी बाळकृष्ण बाबांच्या चरणावरती नतमस्तक होऊन कीर्तन सेवेकडे वळतो. विठाला विठाला पुंडलिक देव चंदनाचे हात पायही चंदन, चंदनाचे हात पायही चंदन, परिसा नाही न कवने अंग, दीपा नाही पाटी पोटी अंधकार, सर्वांगी साखर अवघी गो.
मन मंदिरा गजर भक्तीचा.